पोर्तुगालच्या दौऱ्यावर असलेल्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू आज पोर्तुगालचे पंतप्रधान लुईस मॉन्टेनेग्रो तसंच राष्ट्रीय संसदेचे अध्यक्ष जोस पॅन्ट्रो यांची भेट घेणार आहेत. लिस्बनमध्ये भारतीय वंशाच्या समुदायाला राष्ट्रपती संबोधित करतील तसंच महात्मा गांधी यांच्या पुतळ्याला पुष्पांजली अर्पण करून अभिवादन करतील. राष्ट्रपती राधाकृष्ण मंदिराला देखील भेट देणार आहेत. राष्ट्रपती आणि पोर्तुगालचे राष्ट्राध्यक्ष मार्सेलो रेबेलो डी सौसा यांच्यात काल विविध मुद्द्यांवर द्विपक्षीय बैठक झाली. लिस्बनच्या महापौरांनी आयोजित केलेल्या विशेष समारंभात राष्ट्रपतींना काल लिस्बन शहराचा विशेष पुरस्कार प्रदान करण्यात आला. युरोपियन युनियन आणि लुसोफोन देशांसोबतच्या संबंधांना चालना देण्यात पोर्तुगाल भारताचा एक महत्त्वाचा भागीदार राहिला आहे, असं राष्ट्रपतींनी यावेळी सांगितलं. केंद्रीय वित्तमंत्री निर्मला सीतारामन इंग्लंड आणि ऑस्ट्रियाच्या